नमस्ते. अ, आज सुदुंबरे ग्रामपंचायतीमध्ये सी एस आरच्या माध्यमातून अल्फा लावल कंपनीने आपल्याला अतिशय छान उपक्रम तिथे करून दिलेला आहे. त्याच्यामध्ये आपण आर ओ प्लांट तिथे बसवलेला आहे, ज्याची कॅपॅसिटी जवळपास one thousand litre per hour अशी आहे. आणि एकंदरीत जे युनायटेड नेशन्सने आपल्याला जे मा जे सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्समध्ये जे आपल्याला ठरवून दिलेलं आहे fifty five litres of water, potable water per person, तर ग्रामीण भागातील नागरिकांना याचा अतिशय लाभ होणार आहे आणि या उपक्रमाचं मी स्वागतही करतो. प्रीपेड कार्ड त्यांनी तयार केलेलं आहे. त्याच्यामध्ये अतिशय माफक असे चार्जेस आहेत. फॉर एक्झाम्पल, थंड पाण्याची सोय देखील तिथे केलेली आहे. त्याच्यामध्ये एका लिटरला दोन रुपये, दोन लिटर पाणी घ्यायचं तीन रुपीज आणि पंधरा लिटर पाणी तेरा रुपयामध्ये थंड पाणी तिथे मिळणार आहे. आणि जर नॉर्मल वॉटर पाहिजे असेल तर वीस लिटर पाण्यासाठी मात्र सात रुपयांची तुम्हाला प्रीपेड तिथे करायला लागणार. आणि प्रीपेड कार्ड जे आहे त्याचं मिनिमम रिचार्ज आहे ते पन्नास रुपये आहे आणि मॅक्सिमम तुम्ही एक हजार, दीड हजार, दोन हजारपर्यंत करू शकता. परंतु the point is की याच्यामध्ये ग्रामीण भागातील नागरिकांना स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सु सुविधा उपलब्ध झालेली आहे. तर सी एस आर म्हणजे ज्यावेळेस आम्ही अभ्यास करत होतो त्यावेळेस आम्ही वाचायचो the Hindu न्यूजपेपरमध्ये कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. म्हणजे सी एस आर म्हणजे काय की कुठल्याही खाजगी कंपनीची एक सार्वजनिक सार्वजनिक जबाबदारी जबाबदारी आहे की त्यांचा जो त्यांचा जो उपयोग आहे तो विधायक कामासाठी समाजाला व्हावा, त्यांची एक ती नैतिक जबाबदारी आहे. म्हणून त्याचं ऍक्टमध्येच प्रोव्हिजन केलेलं आहे. Section one three five section one thirty five of the Companies Act two thousand thirteen याच्यामध्ये ज्या कंपन्या असतात त्या त्यांचा प्रॉफिटपैकी दोन टक्के जो निधी आहे तो समाजोपयोगी कामासाठी देत असतात. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो आहे की मावळ तालुक्यामध्ये बराचसा इंडस्ट्रीयल भाग असल्यामुळे त्या बऱ्याचशा कंपनी ज्या आहेत त्या सी एस आरच्या माध्यमातून शाळा, अंगणवाड्या यांचं एक चांगलं एक विधायक काम, इन्फ्रास्ट्रक्चरचं काम उभा करत आहेत. आणि अजून सुद्धा आम्ही मावळमध्ये सॉलिड किंवा लिक्विड वेस्ट मॅनेजमेंटचे काही प्रकल्प आम्ही हाती घेणार आहोत. आणि एक चांगलं काम आहे सी एस आरचं. तर मी कंप अल्फा लावलचं सुद्धा आज या निमित्तानं इथे अभिनंदन आणि त्यांचे आभार व्यक्त करतो. वाचनालयामध्ये माननीय उपमुख्यमंत्री साहेब एकदा व्हिजिटला आले होते सुदुंबरे. त्यावेळेस तिथे असताना ग्रामस्थांशी आणि तिथल्या तरुण विद्यार्थ्यांशी चर्चा करत असताना एक अभ्यासिका तिथे असली पाहिजे असं विद्यार्थ्यांच्याच याच्यामधून आलं होतं. आणि मी सहजच एक ग्रामपंचायतीला आणि तिथल्या सुजाण नागरिकांना आवाहन केलं होतं की इथं की आपण एक अभ्यासिका उभारावी. तर तिथल्या दानशूर सुजाण नागरिकांनी ते मनावर घेऊन आणि ग्रामपंचायत अधिकाऱ्यांच्या ॲक्टिव्हनेसमुळं आज तिथे अभ्यासिका वाचना म्हणजे ग्राम वाचनालय तथा अभ्यासिका उभारलेली आहे. तरुणाईचा बराचसा वेळ जो आहे तो स्क्रीन टाईम वाढलेला आहे. सो त्यांची एनर्जी चॅनलाइज करण्यासाठी आणि मॅक्सिमम वेळ त्यांचा अभ्यास आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यामध्ये जावा, त्याच्यासाठी हा एक अभिनव उपक्रम तिथे आपण ग्रामपंचायतीच्या माध्यमातून उभारलेला आहे. पाचशे प्लस पुस्तकं तिथे उपलब्ध तिथे करून दिलेली आहेत. आणि जसं मी त्यांना सूचना केल्या होत्या की स्पर्धा परीक्षांचे सर्व, मग ती एम पी एस सी असेल, यू पी एस सीच्या परीक्षा असतील किंवा बँकिंगच्या परीक्षा असतील किंवा स्टेट लेवलच्या ज्या वेगवेगळ्या ज्या क्लास वन क्लास टू साठी ज्या पदं वेगवेगळे निघतात वेगवेगळ्या विभागांची, त्या सर्व विद्यार्थ्यांना म्हणजे आपल्याला फायदा मिळावा, तिथे सर्व विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये भाग घेता यावा अशा पद्धतीची सर्व प्रकारची पुस्तकं तिथे ठेवण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर ग्रामपंचायतीच्या माध्यमातून एक तिथे फुल टाइम एक ग्रंथपाल देखील आपण तिथे ठेवलेला आहे आणि वाचनालय सुद्धा दिवसभर तिथे चालू असणार आहे.